नमो बुद्धाय, जय भीम. बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सबमपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सबमपराधं खमतु मे भन्ते. तथियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सबमपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि. तथियंपि धम्मं शरणं गच्छामि. तथियंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. वनगन्धं गुणुपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं. पुष्पमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं. गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजयेच पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमम्. घनसारपदितेन दिप्पेन तं धनजिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकायवदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मं च संघं सुगततनभुवा धातु धातुगभ्ये लंकाय जम्बुदीपे दशपुरवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि. वन्दामि चेतियं सब्ब सब्ब ठाणेषु प्रतिष्ठितं. शारीरिक धातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा. एस मूल्ये निशिन्नो सब्भारी विजयखा पत्थो सबयुतं सत्था वन्दे तं बोधिपादपम्. इमै हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता. अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते. बोधिराजा नमस्तुते. बोधिराजा नमस्तुते. इतिपि सो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देव मनुस्सानं बुद्धो भगवाति. बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. एच बुद्धातीता च एच बुद्धा अनागता पचुपन्ना च ए बुद्धा वन्दामि सब्बधा. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जन होतु मे जय मङ्गलम्. उत्तमंगेन वन्देहं पादपशुवरुत्तमं.
बुद्धे यो खलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापथु रतनं बुद्ध समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे। यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससेना महन्ति विजत्वा संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोतमो तं पनमामि बुद्धं। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यैपस्सिको अपनायको पच्चतं वेदितभो वियुहिति। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। एच धम्मा अतीता च एच धम्मा अनागता पचुपन्ना चे धम्मा वंदामि सब्बदा। नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं।
एतेन सच्चवज्जना
होतु मे जय मंगलं। उत्तमंगेन वन्देहं धम्मं चं तिदोत्तमं। धम्मे यो खलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापथु रतनं धम्म समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे। अष्टांगिको अरियोपथो जनानं मुखपवेसा उजुकुवमग्गो। धम्मं अयं सन्ति करो पनीथो नियानिको तं पनमामि धम्मं। सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामिचिपटिपन्नो भगवतो सावक संघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगामि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो। आहनय्यो पाहुनय्यो दक्खनय्यो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुय्यं खेतं लोकसाहति। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। एच संघातीता च एच संघा अनागता पचुपन्ना चे संघा वंदामि सब्बधा। नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जन होतु मे जय मंगलं। उत्तमंगेन वन्देहं संघं चं तिदोत्तमं। संघे यो खलितो दोषो संघो खमतु तं ममं। यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापथु रतनं संघ समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे। संघो विसिद्धो वरदक्षिणीयो सन्तीन्द्रियो सब्बमलपहनीयो गुणे हेनेखि समेधिपत्थो अनासो तं पनमामि संघं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि।
अद्धाइमाय पटिपत्तिया जाति जरा मरणं महापरिमुञ्च स्वामी. इमेन पुय्यं कमेन मामे बाले समागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया. देव वसन्तु कालेन सस्य संपत्ति हेतु च फीतो भवतु लोक च राजा भवतु धम्मिको. सकल बीजं विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचक्षु गंभीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तुम्ही साधु वरदान तुम्ही अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्य संगती शास्त्र शासनमती बुद्धितेजा. पंकजाह नरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंता आमचा खरा भक्त काजा. चौधार संगरी शास्त्र न धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा. मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजळिल्या गतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वत्त संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. पाहणार आहोत राजा प्रसेनजित याची धम्मदीक्षा. नंतर भगवान बुद्ध आल्याचे नंतर भगवान बुद्ध आल्याचे ऐकून राजा प्रसेनजित आपल्या राजेशाही इतमामासह जेतवन विहारात गेला. हात जोडून वंदन करीत तो म्हणाला, माझे हे क्षुद्र आणि अप्रसिद्ध राज्य खरोखर आज भाग्यवान झाले आहे. कारण आपल्यासारखा सत्याचा राजा, धर्मराज, जगन्नायक उपस्थित असताना या राज्यावर आपत्ती आणि संकट कशी ओढवतील? ज्या अर्थी आता मला आपल्या पवित्र चरणांचे दर्शन झाले आहे, त्या अर्थी आपल्या धर्ममात्रेचे प्राशन करू द्या. ऐहिक संपत्ती ही अनित्य आणि नाशवंत आहे, तर धर्मरूपी धन शाश्वत आणि अविनाशी आहे. ऐहिक जीवन जगणाऱ्या राजाचेही जीवन दुःखी असते, परंतु पवित्र जीवन जगणाऱ्या सामान्य माणसालाही मन शांती लाभते. सुखाची हाव आणि अभिलाषा यांना कंटाळलेल्या राजाच्या मनाची स्थिती ओळखून आणि ही संधी योग्य आहे असे जाणून भगवंत म्हणाले, हीन स्थितीत जन्माला आलेल्या लोकांनी धर्मपरायण मनुष्य पाहिला तर त्यांना त्याचीदेखील त्याबद्दल आदरभाव वाटतो. मग पूर्वपुण्याई लाभलेल्या अशा स्वतंत्र राजाला त्याच्याबद्दल किती आदर वाटला असेल. आणि म्हणून मी माझा धम्म थोडक्यात समजावून सांगतो. महाराजांनी माझे म्हणणे नीट लक्षपूर्वक ऐकावे व आत्मसात करावे. आपली बरी वाईट कृत्य नेहमी छायेप्रमाणे आपला पाठपुरावा करत असतात. सर्वात अधिक गरज कशाची असेल तर ती करुणामय हृदयाची. आपल्या प्रजाजनांना एकुलत्या एका मुलाप्रमाणे माना. त्यांच्यावर जुलूम करू नका. त्यांचा नाश करू नका. आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव आपल्या ताब्यात ठेवा. कुमार्गाच्या विचारांचा त्याग करा व सन्मार्गाने जा. दुसऱ्यांना पायदळी तुडवू नका. उच्चपदी दुसऱ्यांना पायदळी तुडवून चढू नका. दुःखिताला सुख द्या आणि त्याला आपला मित्र माना. राजेशाही बडेबाजी अधिक महत्त्व देऊ नका किंवा तोंडपूजा करणाऱ्यांची गोड शब्दात केलेली स्तुती ऐकू नका. तपश्चर्येने स्वतःला क्लेश करून घेण्यात काहीही लाभ नसतो. म्हणून धम्माचे चिंतन करा व सदाचरणाचे नियमांचे महत्त्व ओळखा. दुःखाचे व अनिष्ट गोष्टींचे पर्वत आपल्याभोवती सर्वत्र उभे आहेत आणि खऱ्या धम्माचा विचार केल्यानेच त्यातून आपली सुटका होऊ शकेल. मग अन्याय करण्यात काय फायदा आहे? सर्व शहाणे लोक शारीरिक सुख उप शहाणे लोक शारीरिक सुख उपभोगाची उपेक्षा करतात. ते कामवासनेचा तिरस्कार करतात आणि पवित्र जीवनाचा अवलंब करतात. झाडाला आग लावली तर त्यावर पक्षी कसे राहू शकतील? जिथे वासना असते तिथे सत्य राहू शकत नाही. हे ज्ञान ज्याला नाही तो विद्वान मनुष्य जरी ऋषी म्हणून त्याची स्तुती होत असेल तरी तो अज्ञानच समजला पाहिजे. ज्याला हे ज्ञान झाले आहे त्यालाच प्रज्ञा प्राप्त होते. ही प्रज्ञा पाप ही प्रज्ञा प्राप्त करून घेणे हा जीवनाचा एकमेव उद्देश आहे. तिच्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे जीवनाचे अपयशच होय. सर्व पंथांची शिकवण याच्यावर केंद्रित झाली पाहिजे, कारण त्याच्याखेरीज ज्ञान अशक्य आहे. हे सत्य केवळ ऋषीमुनींसाठी नाही, प्रत्येक मानव प्राण्याशी त्याचा संबंध आहे. व्रजस्थ भिक्खू आणि कुटुंबीय जीवन जगणारा सामान्य मनुष्य यांच्यात या बाबतीत काही फरक नाही. ऋषी ऋषींचीही अधोगती होऊ शकते आणि सामान्य कुटुंबातही माणसेही ऋषिपदाला पोहोचू शकतात. कामवासनेच्या भरतीपासून सर्वांना सारखाच धोका असतो. सगळे जग त्या भरतीत वाहून जाते. जो तिच्या भोवऱ्यात सापडतो त्याची सुटका होत नाही. परंतु प्रज्ञा ही नौका आहे आणि विचार हे तिचे सुकाणू आहेत. धम्म तुम्हाला असा आदेश देतो की तुमच्या या शत्रूपासून तुम्ही आपले संरक्षण करा. आपल्या कर्माचे परिणाम टाळणे आपल्याला अशक्य आहे, म्हणून आपण सत्कर्मे करावीत. आपल्या हातून दुष्कृत्य होऊ नये म्हणून आपण आपले विचार तपासून पाहूया. आपण जे पेरतो तेच आपणाला मिळते. प्रकाशातून अंधाराकडे आणि अंधारातून प्रकाशाकडे जाणारे मार्ग असतात. अंधारातून गडद अंधाराकडे आणि संधी प्रकाशातून अधिक उज्ज्वल प्रकाशाकडे जाणारे मार्ग असतात. सुज्ञ मनुष्याला अधिक प्रकाश पाहिजे असतात, म्हणून तो प्रकाशाचा उपयोग करील. तो अविरतपणे सत्य ज्ञानाच्या प्राप्तीसाठीच प्रगती करीत राहील. सद्वर्तनाने आणि बुद्धीचा उपयोग करून आपले खरे श्रेष्ठत्व दाखवा. ऐहिक वस्तूंच्या व्यर्थत्वाविषयी खोल विचार करा आणि जीवन चंचल आहे हे समजून घ्या. मन उदात्त करा आणि निश्चित ध्येयावर निष्ठा असू द्या. सद्वर्तनाच्या राजधर्माच्या नियमांचे उल्लंघन करू नका आणि तुमचा आनंद बाह्य वस्तूंवर अवलंबून न ठेवता तुमच्या स्वतःच्या मनावर अवलंबून ठेवा. असे कराल तर तुमची कीर्ती चिरकाल टिकेल. भगवान बुद्धांची अमृतवाणी राजाने अत्यंत आदराने ऐकली आणि अंतःकरणात साठविली आणि त्यांचा उपदेश झाल्यानंतर त्याने त्यांना त्याचे उप पालन करण्याचे वचन दिले. उद्या आपण पाहूया जीवकाची धम्मदीक्षा. बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला समाप्त करूया. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परम्मिच.
नथावथा धम्मधरो यावता बहुभासति योचपंपि सुतवानं धम्मकाय न पस्सति सवे धम्मधरो ओतियो यो धम्म नफ्फमजति. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.